आपण सर्वजण कुठे चाललो?
मारबत.
घेऊन जा गे मारबत. चलो रे.
तो पाहिजे लावला. ट्रॅक्टरवर.
काही माणसं यायचे बाकी आहे. थांबलो ना आम्ही, सर्व पोट्टे चाललो मारबत घेऊन. दाखवा सर्व आहे ना.
आणि सर दाखवतो सावनी एवढं.
हा, येतो ना आता आम्ही. एक बाकी आहे आमचा. किती वेळ लागणार यायला तुला?
जाऊ का 1 मिनिट?
हा, ये कच्चे नाही. रस्ता प्लॉट. गेलतं कुठं आता रे? हा? भुलतेला ना गेलतस का? चांगलं बंडू येत आहे.
माशी मुंगशी घेऊन
जा गे मारबत. सर्वाला दाखव मागच्या. साहेब, बोंबला एकदा.
माशी मुंगशी घेऊन जा.
नाही बा.
जास्त रस्ते टेम्पोच्या घेऊन जायचो.
बाबा आपली जागे मारबतच लावते.
तुला समजते का? जेवण गाणी येते.
अण्णा, चाललेला वाजा. चला, चालू. हा, आता मी इथं सर्व
गिरिजा शंकरजी पार्वतीचा नवरा, हर बोला, हर महादेव.
मी काय म्हणतो, आता इथं आपण सर्वजण मारबत फेकत आहोत. मग इथून आपल्याला काय आणायला जायचं आहे?
मारबत.
ते हे जोंधळ्याच्या पाला.
पाला.
हो. आणि ते काहीतरी येल आहे ना? ठीक आहे. फेका आता. जागे मारबत.
माशी मुंगशी जागे मारबत.
जागे मारबत! जागे मारबत!
आता क्या मारबत? मागची बोलते घेऊन घेऊन जा.
हा, म्हण बाबा, बाबा म्हण.
एक वेळा म्हणतो, म्हण ना आता घेऊन घे, आणणार नाही, घे ना म्हण ना.
या लक्ष दिसून नाही राहिला व्हिडिओ मध्ये.
बाबा घे ना.
जागे मारबत!
गायावर निगरते केळीच्या पानावर डोम्या फुसकांड्या मारते. वरी गळ रे देवा माझ्या गळा खाली येळ, हाती रेशमाचा दोर, पाणी वले गिरिजा नार. जरा चौऱ्याच्या गळावर कारा दोरा तुझ्या खजरा. ते रे देवा माझ्या गाहीवर पते, दोन्ही पाडाच्या बिचामंदी कन्या कुवारी लढते. आधारे देवा माझ्या तुया बाणाले गजरा, चौऱ्याच्या गळावर मारते माझा भाऊ हे परा. केली रे देवा माझ्या गायवळ्या देवाची, आरती केली न माझ्या संभा भावाची.
तू नको चेहरा.
माझ्या कलारी न मोठी पंदी, दारूच्या पाण्यासाठी मांगे पोटातली मुंदी.
पाणी न पडते रे देवा रे माझ्या, अन तो हिवर दीपते.
हा.
हिवर दीप.
ए देवा माझ्या गाहीवर पते, दोन्ही पाडाच्या बिचामंदी.
कांड्या मारते.
ये ना, ये म्हणा, ये ना.
हा, म्हणायचा का?
हा, म्हणायचं ना, चल घ्या. हा, आता मारबत हाकलून झाली.
हो. नाही, मी गाणं म्हणेन.
आता आम्ही लावत आहोत जोंधळ्याच्या पालान हा येल लावणं पडते. जुनी परंपरा आहे, जीवन लागण लावून ठेवली आहे. बोल ना बंधू.
मांगयाचे पोरी ओ देवा माझ्या, गळावर तुई माय भारती न झाली, केळीच्या पानावर चुकला गाणं.
मारती.
गाणं चुकला, थांब, तो गाणं ना आठवला.
न मांगयाचे पोरी हो देवा माझ्या, तुये माये कोटी गेली, चौऱ्याच्या गळावरीन गिरजा भारती न झाली.
चाललास खाली हातानं.
मला दिले तरी.
ते लगेच तो जोंधळ्याच्या पाला भेटते त्याले. चल.
आम्ही चुकून म्हणून कोणा साईडला नाही.
अन गळावरी गळ रे देवा माझ्या, गळाखाली येळ, हाती रेशमाचा दोर, पाणी वले गिरजा नार.
बाकीच्या गाणं म्हण ना तू.
वाल्या दादा रे देवा माझ्या, तुया बाणाले कारा दोरा, चौऱ्याच्या गळावरून दिसते ओकण्याचा डोळा. अन गोगदले आला पूर रे देवा माझ्या, अगा वाहून गेली शाल, वांजुट्या नारील न कसा गवसला लाल. पाच्या फण्याच्या भुजंग रे देवा माझ्या, अगा पोट घासत चाले, हात नारायण देवाले जोडे, दुसऱ्या येऊन इथं टाक मले. परंपरा आहे आमची वाली, जुनी पूजा करा लागते आम्हाले. पदमशेष महाराज म्हणू का? म्हणलं तरी. जुनी परंपरा आहे, जुनी परंपरा आहे माझीवाली, हे वाली. ह्या देवाची पूजा करा लागते मला कवा पण. मी आता 31 वर्षाचा माणूस आहो, पण याची पूजा मले दरवर्षी करायला लागते, कारण की मी दरवर्षी येतो. आ? नाही, मी ना वायलो तो जो पोळ्याच्या आता हे जो वा लागते तो वायला आपण येल अन जोंधरा.
हर हर महादेव.
काय चालू आहे का? अन गिरजाईले मांगू आले हो देवा माझ्या, अगा दोघ चांद सुरके भाऊ, त्यांना नको देऊन त्याचा तप हाय भाऊ. आता वर्त म्हणतो. थांबा.
लाईक करा, कमेंट करा,
सबस्क्राईब करा,
बेल आयकॉन दाबा.
खेडकर परिवार.
ढान जोंधळे पाला आणि वाल लावणं पडते घरी मारबत हाकलून आल्यानंतर. आपला ब्रश, निंबाची काडी, दात की लाईफ बढाव.
का ये का होतं?
आमचा जमाना होता बाबा.
ठीक आहे का? चार होता ठीक आहे.
मी काल मारबत ठेवलं तर नाही ठेवलं मी.
ठीक आहे.
नाही पाहिजे तेवढं.
ठीक आहे, लावणं पडते घरात.
का करतो? जेव्हा म्हणलं तेव्हा नाही तो.
असे लावणं पडते का ना? अशी परंपरा आहे, परंपरा आहे, अशी लावणं पडते. जुन्या लोकांनी बनवून ठेवली आहे. लाईक करा, कमेंट करा आणि भाऊले शेअर करा.